मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मयमोगाचं येवकार बरे सकाळ ज्ञी असा आणि आय दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया तर चला किचनात आता च्या गरम करपा जाय आणि आसा दीदी आणि कीर्ती सो खूप सांगता त्यां या पण त्यांना काही टायम मेळना फायनली ती येता सो येस तर चला चहा गरम करुया कर आम्ही दिनेश मला सांगून दिनेश बेकरेर गेलो पावडपा, आनी आणि मला सांगून गेलो चहा गरम कर सो चला चहा गरम करुया कर

आईकडे गजाली करता आणि हंगा च्या यादूत ना म्हाका दिनेश आयलो नशीब काय जाऊ नश दूध दवरूंक ना म्हणून बरे झाले हा म्हाका आईकडे कांय काय ए इकडे वा माय गॉड दिनसुला चमक रहा है। एक खरे ना दक्षणचे राखण करताय दोघा चिनू आणि मिनू आणि प्लस आमच शिंबू सुद्धा निगो शिंबू जोवप टाईम झाला आणि कीर्ती आयल्ले असा कीर्ती बी सगळी बाहेर असा त्या लागून हा भीत बसले जेवपा सो दाखी धव कडी असा त्याच्या लोणचे हे बटाट्याची काप आणि कामो आणि हे हा ट्रॉपी का या जेव्हा

नो असं आशिल् ब्लॉग आयज हा कांयच अशें शूट करू ना कारण आमगे दिदी आणि कीर्ती आनी फाल्यां आणि खंय आम्ही वचपा आसा खंय वचपा आसा ते तुमकां इंस्टाग्रामार स्टोरी मेळटलीच बरे त्या खातीर तुमकां फाल्यांच्या ब्लॉगाची वाट पळोवची पडटली आणि आयचो ब्लॉग तुमकां कसं दिसलो कमेंटात नक्की सांगा चॅनलिचे नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मिळूया फाल्यांच्या ब्लॉगांत देव बरे करू गुड नाईट